मुंबईतील लोकप्रिय आणि ज्येष्ठ अभिनेते सुधीर दळवी यांची प्रकृती सध्या चिंताजनक अवस्थेत असून त्यांच्यावर गेल्या अनेक महिन्यांपासून उपचार सुरू आहेत. शिर्डी के साईबाबा या 1977मध्ये आलेल्या चित्रपटामुळे ते घराघरात पोहोचले आणि त्यांच्या चेहऱ्यावर तत्कालीन काळात भक्तांचा अपार विश्वास बसला. आजही चाहत्यांच्या मनात ते साईबाबाच आहेत. मात्र आता हेच साईबाबा साकारणारे अभिनेते जीवघेण्या संसर्गाशी झुंजत असून त्यांना उपचारांसाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतीची गरज भासू लागली आहे. त्यांच्या कुटुंबियांनी मागील काही दिवसात परिस्थितीची गंभीरता समजावून सांगत चाहत्यांना तसेच चित्रपटसृष्टीतील लोकांना आर्थिक मदतीचे आवाहन केले आहे. या आवाहनानंतर अनेक ठिकाणाहून मदतीचे हात पुढे येत आहेत आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची मदत आता शिर्डी साईबाबा संस्थान करणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाने श्री साईबाबा संस्थान ट्रस्टला सुधीर दळवी यांच्या उपचारांसाठी 11 लाख रुपये देण्याची परवानगी दिली आहे. ट्रस्टने ही मदत देण्यासाठी न्यायालयाकडे औपचारिक परवानगी मागितली होती, कारण न्यायालयाच्या मागील आदेशानुसार अशा खर्चासाठी मंजुरी घेणे गरजेचे आहे. न्यायालयाने या मागणीला हिरवा कंदील दाखवत निर्णय दिला आहे. अभिनेत्यांच्या आरोग्यस्थितीचे दस्तऐवज, उपचारांचे बिल सादर केलेल्या माहितीच्या आधारे न्यायालयाने असे म्हणणे स्पष्ट केले आहे की हे अभिनेते साईबाबांची भूमिका साकारून सामान्य माणसात भक्तीचा संदेश पसरवण्यात मोलाचा वाटा त्यांनी उचलला आहे. अशा व्यक्तीच्या उपचारांसाठी मदत दिली जाणे हे योग्यच आहे. न्यायमूर्ती विभा कंकणवाडी आणि हितेन वेणेगावकर यांच्या खंडपीठाने हा निर्णय देताना साईबाबांनी लोकांच्या सेवेसाठी जीवन वेचले होते. त्यांची भूमिका साकारलेल्या कलाकाराला मदत करणे ही मानवतेची सेवा असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. सध्या सुधीर दळवी मुंबईतील लीलावती रुग्णालयात 8 ऑक्टोबरपासून दाखल आहेत. सेप्सिस या गंभीर संसर्गाने त्यांची तब्येत ढासळली आहे आणि दीर्घकाळ उपचारांची गरज आहे. त्यांच्या पत्नीने सांगितले की दळवी आता अंथरुणाला खिळले आहेत आणि 2 केअरटेकर आणि फिजिओथेरपिस्टच्या मदतीने त्यांची काळजी घेतली जाते. पूर्ण आरोग्य सुधारण्यास किमान 1 वर्षाचा काळ लागू शकतो. कुटुंबाच्या मते आत्तापर्यंत त्यांच्या उपचारांवर सुमारे 10 लाख रुपये खर्च झालेत आणि त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती पूर्णपणे ढासळली आहे आणि म्हणूनच कुटुंबियांनी 15 लाख रुपयांची मदत मागणी केली होती. यावेळी रिद्धिमा कपूर, अभिनयातील दिग्गज अभिनेता रणबीर कपूर यांची बहीण पुढे आली आणि मदतीचा हात दिला. त्यानंतर अनेक चाहत्यांनी सुद्धा योगदान दिलंय. तरीही अजून उपचारासाठी अधिक पैशांची आवश्यकता असल्यामुळे ही न्यायालयीन प्रक्रिया राबवली गेली.